हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एक नवीन ब्लॉगमध्ये.
मित्रांनो,
आज आपला चौथा ब्लॉग आहे. आज ट्वेंटी नाईन तारीख आहे, डेट ट्वेंटी नाईन एकोणतीस.
एकोणतीस एकोणतीस
तर आज आम्ही मंडणगडला चाललो आहे, जरा काम होतं. तर चला तुम्हाला पुढचं दाखवतो. मित्रांनो, काम झालेलं आहे. आता आम्ही लस्सी आणि फालुदा पियासाठी बसलोय. तर आता बघू, सांगतो तुम्हाला पुढचं. मित्रांनो, हा मच्छी मार्केट आहे आणि पुढं बघू शकता जाम लागलेला आहे. आज पूर्ण मंडणगडात जाम लागलेला होता. मित्रांनो, आता आम्ही मंडणगडामधून निघालोय. झालंय आमचं सर्व काम. अं, जाता जाता एक हे ग्वावाचा ज्यूस घेतलाय, मस्त रिफ्रेशिंग आहे. आज मित्रांनो ऊन पण खूप आहे. तेव्हा हे दमलेले आहेत दोघं. ऊन खूप आहे आज, बेकार ऊन. पण ऊन पण जरुरी आहे मित्रांनो, काय करू शकतो. चला पुढं दाखवतो मग. तर मित्रांनो, मी घरी आलोय आणि तुम्ही पाहू शकता ऊन खूप आहे आणि ह्या उन्हामध्ये थंड खंड थंड थंड कोकम सरबत. मित्रांनो, आम्ही पितोय पेप्सी. लहान होतो तेव्हा पियायचो.
एक एक वाली, दोन दोन वाली, ही बघा.
आवाज काय येत नसेल पण सांभाळून घ्या. एक नंबर आहे. चला, आपले यश तांबे या ठिकाणी उपस्थित झाले आहे. काय बाबा, हात तरी दाखव.
ते लाजतात कॅमेरा समोर.
हा, हे यश तांबे आणि हे आपले यश कासारे उर्फ तात्या नेहमी भांडण घासत असतात.
Sambuddho bhagavā buddha bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā.
Dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi.
अरे तिकडे बघ वाजवी. आता पुढे बघ.
काय आलं गेलं बोलायचं?
काय बोलू?
हा, हो का सर? काय त्याला बोलतात? हा, क्षमा.
तिथं आहे ना,
ते बघायला कशाला हवं?
वाचना वरती लिहिलं असेल ना, क्षमा याचना.
Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante.
दुपारी जेवला?
थांबा ना, करताय. Kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa
अरे दोनच झाले.
Bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante.
अरे येड्या.
Sah pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Bhante. Dutiyampi okāsa bhante, tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detemi bhante.
Savage reply. Savage reply.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तीन गुरूंना श्री काय त्रिवार अभिवंदन. आज आम्ही विहारात त्रिशरण पंचशील घेतलं. त्या पंचशीलाचे तुमचं सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, तुम्हाला सुखाचा मार्ग लागावा.
कोणतरी.
यश माधव.
तर आमच्या कासारेमधला जरा दम संपलेला आहे, काय आवाज नाही येत आहे. मित्रांनो, आता आम्ही क्रिकेट खेळायला चाललोय. अं, आज पोरं कमी आहेत, पण बघू खेळता आम्ही. जातोय आता, दाखवतो तुम्हाला पुढचं. चला. तर मित्रांनो, क्रिकेट चालू झालेलं आहे. आम्हाला खूप टाईम झाला खेळून, पण व्हिडिओ काढायला भेटला नाही. ते आता काढतोय जरा व्हिडिओ. मित्रांनो, खेळून झालेला आहे. आता चालू घरात आणि कोकम सरबत पितोय. Mood refresh. आता मी आंघोळ करायला चाललोय. आंघोळ केल्यानंतर आपल्या बाहेर जायचं आहे मंडणगडला. थोडं एक कार्यक्रम आहे आज, तो तुम्हाला दाखवतो. चला आंघोळ करून येतो. तर मित्रांनो, आपली आंघोळ झाले. आता बघतो, वाट बघतोय सर्वांची. पब्लिक येईल तसं आम्ही निघणार, मग तसं तुम्हाला दाखवतो. चला. तर मित्रांनो, आम्ही तिघ जण आहेत. तो काय चाललाय तिथं, लाजला तो. आता आम्ही तिघं रेडी आहे, बाकीच्यांचा पत्ता नाही.
तिघा नाही, दोघंच रेडी आहे.
त्याला रेडी व्हायला जायचं का?
कोणाला काय हे वांगी, त्याला पण फोन करूया.
तर मित्रांनो, कोण टायमावर नाही, काय करायचं काय माहिती. तरी हे आपले भावेश तांबे आज खेळायला नाही आले, घाबरले ते मला. विकेट स्टंप तरी लावलेला काय विकेट काढायला. ये आता पुढे कुठं जातोस? नो, सुहासची आंघोळ झाले. आम्ही चाललोय आता मंडणगडला, तिथं पब्लिक रेडी झाले. चला.
तर मित्रांनो, आम्ही निघालोय. कालोख झालेला आहे फुल. खूप टाइम झाला आम्हाला निघता निघता. आता रस्त्यात आम्ही चालतोय. आपले सुहास तांबे जरा बाबू बाबू करतायत. ते बघा, दिसत नसतील तर आम्ही पण थोड्या वेळाने दिसणार नाही तुम्हाला.
बंद करा, बंद.
तर चला, बाय बाय.
हा, अजून कोण आहे?
तर मित्रांनो, आम्ही आता जेवलोय, चायनीज खाल्ला आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आता. चला, thank you. तर मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजले, पोचलो मी घरी, म्हणजे आम्ही सर्व पोचलो.
हालत खराब झाली आहे. अख्खा रस्ताभर आम्ही धावत पळत आलोय.
खूप कालोख होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा लागला
जाम हालत खराब झालेली.
आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आधी तुम्हाला बोललो सबस्क्राईब करायला, नसेल केला तर आता करा. चला, भेटू उद्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.